पक्षाने खरं तर सोलापूर दक्षिणमध्ये उमेदवार जाहीर केलेला होता अतिशय नाट्यमय घडामोड होता मात्र अखेरच्या क्षणी आता खासदार प्रणिती शिंदेनी माजी गृहमंत्री सुशील शिंदे या दोघांनीही अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला महाविकास आघाडीच्या उमेदवाराचे स्वरूप तुम्ही कशा पद्धतीने बघता काय ठाकरे यांना उत्तर असणार आहे दक्षिणची जागा ही महाविकास आघाडीचीच आहे आणि आघाडीतूनच आमचे अमर पाटील लढत आहे नेमकं परनेश शिंदे सुशील शिंदे कोणत्या पक्षाचे येते आणि कुणाला पाठिंबा कोणत्या पक्षाचे येते काँग्रेसचे येते अहो तुम्ही म्हणताय पण ते सुशील कुमार शिंदे आणि परनीत शिंदे ही भाजपची टीम आहे परनीत शिंदे काँग्रेसचं काम मनापासून करत नाही परनीत शिंदे तिचं स्वतःचं राजकारण सुविस्कार पडेल त्या पद्धतीने वागतात त्यांना लोकसभेला भाजपनं मदत केली अशी चर्चा चालू आहे आणि तिथला आता भाजपचा आमदार निवडून आणण्यासाठी भाजपकडून सुपारी घेऊन अपक्षाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे परंतु आम्हाला काही फरक पडणार नाही सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याला देखील सांगतोय ही परणी शिंदे म्हणजे काँग्रेसची बी टीम आहे परणीत शिंदे ही भाजपची बी टीम आहे आणि भाजपचा प्रचार करते आतून त्यांचं हात मिळवणी झालेली आहे मला प्रणित शिंदेना सांगायचं आहे सुशील कुमार शिंदे साहेबांना सांगायचं आहे तुमची शिंदे कुटुंबाची ही शेवटची खासदारकी असेल यापुढे सोलापूर जिल्ह्यात नाही तर तुम्ही कुठे देखील खासदार म्हणून निवडून येणार नाही ना ह्याचा बंदोबस्त आता शिवसेने केल्याशिवाय सोडणार नाही तुम्ही शिवसैनिकांच्या के, केसानं गळा कापण्याचं काम केलेलं आहे उद्धव स्वतः आवाहन देखील केलं होतं आम्ही प्रचार सुशील कुमार शिंदे यांनी सोलापूरचा तर विकास काही केला नाहीच नाही परंतु परणीत शिंदे देखील काय केलं नाही परनीत शिंदे यांना जर शिवसेनेनं मदत केली नसती उद्धव साहेबांचा आदेश आला नसता तर शिंदे यांना सपनात खासदारकी की बघावी लागली नसती त्यांचं डिपॉझिट जप्त झालं असतं परणीत खासदार खासदारकी फक्त तुम्हाला शिवसैनिकांमुळे उद्धव ठाकरे मुळे मिळाले तुम्ही मेहरवान की मानाय सोडून तुम्ही पाटीत खंजी रोखोपासण्याचं काम केलंय पण आमचा तुम्हाला आता सक्त इशारा आहे यापुढची पुढची खासदारकी तुम्ही सपनात बघायची सपनात तुम्ही आता परत खासदार होणार नाही हे

प्रणित शिंदेचा पाठिंबा म्हणजे भाजपला पाठिंबा आहे भाजपचा उमेदवार सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी त्यांनी पाठिंबा दिला आहे तुम्ही सावध राहा आपल्या महाविकास आघाडीचा उमेदवार अमर पाटील आहे आणि त्यालाच भरघोस मतांनी निवडून द्याव राज्यात अनेक ठिकाणी उभे आलेले आहे पुढची भूमिका काय असतो राज्यभरामध्ये काय केलं जाणार बघा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा शब्द म्हणजे शब्द एकदा शब्द दिला का तिथं माघार नाही पण काय काय माणसं दुपारी सकाळी संध्याकाळी तीन टाइम शब्द बदलणार आहे त्यातली एक परिती शिंदे आहे परिणिती शिंदेला सोलापूर जिल्ह्यातनं तिचं नामो निशान मिटवल्याशिवाय आता आम्ही स्वस्त बसणार नाही